नमस्कार, Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलवर मी ज्योतिषशास्त्री उद्धव धस आपलं स्वागत करतो. आज आपण मकर या राशीचे ऑगस्ट 2025 या महिन्याचे मासिक राशी भविष्य पाहणार आहोत. हे राशी भविष्य आपण आपल्या जन्मलग्न राशीवरून पाहावे व आपल्या चंद्र राशीवरून पाहावे. परंतु हे राशी भविष्य पाहत असताना आपण एक गोष्ट लक्षात घ्यावी की प्रत्येकाच्या जन्मलग्न कुंडलीमध्ये ग्रहयोग वेगवेगळे असल्याने, अर्थात प्रत्येकाच्या कुंडलीतील मूळ प्रारब्ध वेगवेगळे असल्यामुळे जरी राशी एकसारखी असली तरीसुद्धा प्रत्येक व्यक्तीचे भविष्य अथवा नशीब हे त्याच्या जन्मलग्न कुंडलीतील सर्व ग्रहावर, त्याच्या ग्रहयोगावर, त्याच्या दशा, अंतर्दशा इत्यादी गोष्टीवर त्याचे भविष्य अवलंबून असते. परंतु आपण जे राशी भविष्य पाहत असतो त्यावेळेस हे गोचर ग्रहाचे भ्रमण अर्थात सध्या चालू असलेल्या ग्रहाचे भ्रमण थोड्या प्रमाणात सारखी फळे एकसारख्या राशीच्या व्यक्तींना देत असतात. अशा प्रकारे हे राशी भविष्य लागू होत असते प्रत्येक राशीच्या व्यक्तीला, परंतु प्रत्येकाचे इतर ग्रहयोगावर त्याची फळे कितपत मिळतील, कशा प्रकारे मिळतील हे अवलंबून असते. अर्थात आपल्या जन्मलग्न कुंडलीचे आपल्याला अचूक विश्लेषण हवे असेल तर आपण मला माझ्या 9764891569 या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क करा. चला तर जाणून घेऊया मकर या राशीला ऑगस्ट 2025 या महिन्यामध्ये कशा प्रकारची फले मिळतील. ग्रहांचा राजा सूर्यग्रह मकर राशी व्यक्तींच्या या महिन्यामध्ये दिनांक 16 ऑगस्ट 2025 पर्यंत सप्तम स्थानातून भ्रमण करणार आहे. अर्थात हे सप्तम स्थानातील सूर्याचे भ्रमण मकर राशी व्यक्तींना वैवाहिक सौख्याबाबत चिंता निर्माण करणारे हे सप्तमस्थ सूर्याचे भ्रमण मकर राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. वैवाहिक जोडीदाराशी मतभेद निर्माण करणारे हे सप्तमस्थ सूर्याचे भ्रमण मकर राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. तसेच हे सप्तमस्थ सूर्याचे भ्रमण मकर राशी व्यक्तींना दिनांक 16 ऑगस्ट 2025 पर्यंत भागीदारीतील व्यवसायामध्ये अडचणी निर्माण करणारे राहणार आहे. तसेच भागीदारीतील व्यवसायामध्ये भागीदाराशी मतभेद निर्माण करणारे हे सूर्याचे भ्रमण मकर राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. परंतु स्वतंत्र व्यवसायातून चांगली आर्थिक प्राप्ती निर्माण करणारे हे सूर्याचे भ्रमण मकर राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. नोकरी व्यवसायाच्या दृष्टीने शुभफले देणारे हे सूर्याचे भ्रमण मकर राशी व्यक्तींसाठी दिनांक 16 ऑगस्ट 2025 पर्यंत राहणार आहे. दिनांक 16 ऑगस्ट 2025 पर्यंत हे सूर्याचे भ्रमण मकर राशी व्यक्तींना आरोग्याबाबत सुधारणा घडवून आणणारे राहणार आहे. दिनांक 16 ऑगस्ट 2025 पर्यंत नोकरी व्यवसायामध्ये नवीन संधी निर्माण करणारे सुद्धा हे सूर्याचे भ्रमण मकर राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. व दिनांक 16 ऑगस्ट 2025 नंतर हे सूर्याचे भ्रमण मकर राशी व्यक्तींच्या अष्टम स्थानातून होणार आहे. अर्थात हे अष्टम स्थानातील सूर्याचे भ्रमण मकर राशी व्यक्तींना नोकरी व्यवसायाबाबत चिंता निर्माण करणारे राहणार आहे. मानसिक तणाव उत्पन्न करणारे हे अष्टमस्थ सूर्याचे भ्रमण मकर राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. आपल्या नोकरी व्यवसायामध्ये त्रास दगदग वाढवणारे हे सूर्याचे अष्टमस्थ भ्रमण दिनांक 16 ऑगस्ट 2025 नंतर मकर राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. मकर राशी व्यक्तींचा खर्च वाढवणारे हे अष्टमस्थ सूर्याचे भ्रमण दिनांक 16 ऑगस्ट 2025 नंतर मकर राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. कौटुंबिक खर्च वाढवणारे हे सूर्याचे भ्रमण दिनांक 16 ऑगस्ट 2025 नंतर मकर राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. मात्र वैवाहिक सौख्याच्या दृष्टीने शुभ परिणाम देणारे हे दिनांक 16 ऑगस्ट 2025 नंतरचे सूर्याचे भ्रमण मकर राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. आर्थिक लाभ सुद्धा या दरम्यान मकर राशी व्यक्तींना चांगले होतील, परंतु मोठे खर्च सुद्धा या दरम्यान मकर राशी व्यक्तींसाठी येणार आहेत. त्याचप्रमाणे मंगळ ग्रहाचे भ्रमण या संपूर्ण महिन्यामध्ये मकर राशी व्यक्तींच्या भाग्यस्थानातून होणार आहे. अर्थात हे लाभेश व चतुर्थेश मंगळाचे भ्रमण, भाग्यस्थानातील भ्रमण मकर राशी व्यक्तींना घर, प्रॉपर्टी, जमीनच्या खरेदी विक्रीतून लाभ निर्माण करणारे राहणार आहे. परंतु हे भाग्यस्थानातील मंगळाचे भ्रमण भाग्यामध्ये थोड्याफार प्रमाणात अडचणी निर्माण करणारे राहणार आहे. अर्थात हे भाग्यस्थानातील मंगळाचे भ्रमण मकर राशी व्यक्तींना परिश्रमाने भाग्योदय घडवून आणणारे राहणार आहे. त्याचप्रमाणे हे भाग्यस्थानातील मंगळाचे भ्रमण मकर राशी व्यक्तींना आरोग्याच्या बाबतीत थोड्याफार प्रमाणात समस्या निर्माण करणारे राहणार आहे. या दरम्यान मकर राशी व्यक्तींनी आपल्या वडिलांच्या आरोग्याची काळजी घ्यावी. त्याचप्रमाणे दीर्घकाळ परिणाम करणारा शनिग्रह या महिन्यामध्ये सुद्धा मकर राशी व्यक्तींच्या तृतीय स्थानातून अर्थात पराक्रम स्थानातूनच भ्रमण करणार आहे. अर्थात हे तृतीय स्थानातील शनीचे भ्रमण मकर राशी व्यक्तींना स्वपराक्रमाने भाग्योदय घडवून आणणारे राहणार आहे. नोकरी व्यवसायामध्ये नवीन संधी निर्माण करणारे हे मंगळाचे भ्रमण मकर राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. परंतु दिनांक 16 ऑगस्ट 2025 नंतर सूर्याचे भ्रमण अनुकूल नसल्यामुळे नोकरी व्यवसायामध्ये मकर राशी व्यक्तींना ताणतणाव निर्माण करणारे हे शनीचे भ्रमण मकर राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. अर्थात नोकरी व्यवसायामध्ये त्रास दगदग वाढवणारे हे शनीचे भ्रमण मकर राशी व्यक्तींसाठी दिनांक 16 ऑगस्ट 2025 नंतर राहणार आहे. त्याचप्रमाणे दीर्घकाळ परिणाम करणारा राहुग्रह सुद्धा अगोदरपासूनच मकर राशी व्यक्तींच्या कुटुंबस्थानामध्ये भ्रमण करत आहे. अर्थात हा कुटुंबस्थानातील राहुग्रह मकर राशी व्यक्तींना कौटुंबिक जबाबदारी वाढवणारा आहे. हा कुटुंबस्थानातील राहुग्रह मकर राशी व्यक्तींना कौटुंबिक चिंता निर्माण करणारा आहे. हा कुटुंबस्थानातील राहुग्रह मकर राशी व्यक्तींना कौटुंबिक क्लेश वाढवणारा आहे. अर्थात या दरम्यान मकर राशी व्यक्तींना कौटुंबिक खर्च सुद्धा वाढण्याची शक्यता राहणार आहे. मकर राशी व्यक्तींना आपल्या कुटुंबाच्या व्यक्तीवर या दरम्यान खर्च करावा लागेल. या दरम्यान मकर राशी व्यक्तींना आपल्या कुटुंबाच्या व्यक्तींची जबाबदारी घ्यावी लागेल. अर्थात कौटुंबिक चिंता या दरम्यान मकर राशी व्यक्तींना राहणार आहे. त्याचप्रमाणे मकर राशी व्यक्तींचा भाग्येश व षष्ठेश बुधग्रह या महिन्यामध्ये मकर राशी व्यक्तींच्या सप्तम स्थानातून भ्रमण करणार आहे. अर्थात हा सप्तमस्थ बुधग्रह मकर राशी व्यक्तींना व्यवसायातून चांगली आर्थिक प्राप्ती निर्माण करणार राहणार आहे. नोकरीमध्ये नवीन संधी निर्माण करणारा सुद्धा हा बुधग्रह मकर राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. परंतु दिनांक 16 ऑगस्ट 2025 नंतर थोड्याफार प्रमाणात नोकरी व्यवसायामध्ये त्रास दगदग वाढवणारा हा बुधग्रह सुद्धा मकर राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. अर्थात या दरम्यान मकर राशी व्यक्तींना आपल्या शत्रूंच्या कारवायांना सामोरे जावे लागेल. अर्थात शनिग्रहाचे भ्रमण अनुकूल असल्यामुळे मकर राशी व्यक्ती या संकटातून नक्कीच मार्ग काढतील. त्याचप्रमाणे शुक्रग्रह मकर राशी व्यक्तींच्या दिनांक 20 ऑगस्ट 2025 पर्यंत षष्ठ स्थानातून भ्रमण करणार आहे. अर्थात हा षष्ठ स्थानातील शुक्रग्रह मकर राशी व्यक्तींना नोकरीमध्ये शुभ परिणाम देणारा राहणार आहे. नोकरी व्यवसायातून चांगली आर्थिक प्राप्ती निर्माण करणारा राहणार आहे. परंतु मकर राशी व्यक्तींच्या सौख्यामध्ये अडथळे निर्माण करणारा हा शुक्र षष्ठ स्थानातील शुक्रग्रह मकर राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. दिनांक 20 ऑगस्ट 2025 पर्यंत मकर राशी व्यक्तींचा खर्च वाढवणारा हा शुक्रग्रह मकर राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. परंतु दिनांक 20 ऑगस्ट 2025 पर्यंत विदेश भ्रमणासाठी अनुकूल परिणाम देणारा हा शुक्रग्रह मकर राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. त्याचप्रमाणे दिनांक 20 ऑगस्ट 2025 नंतर मात्र हा शुक्रग्रह मकर राशी व्यक्तींच्या सप्तम स्थानामध्ये प्रवेश करेल. हा सप्तम स्थानातील शुक्रग्रह मकर राशी व्यक्तींना वैवाहिक सौख्याची प्राप्ती निर्माण करणारा राहणार आहे. वैवाहिक जोडीदाराशी मतभेद कमी करणारा हा शुक्रग्रह दिनांक 20 ऑगस्ट 2025 नंतर मकर राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. दिनांक 20 ऑगस्ट 2025 नंतर शिक्षण, संतती इत्यादी बाबत सुद्धा शुभ परिणाम देणारा हा शुक्रग्रह मकर राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. तसेच कौटुंबिक चिंता कमी करणारा हा शुक्रग्रह दिनांक 20 ऑगस्ट 2025 नंतर मकर राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. कौटुंबिक सौख्याची प्राप्ती करणारा हा शुक्रग्रह दिनांक 20 ऑगस्ट 2025 नंतर मकर राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. परंतु या दरम्यान सुद्धा मकर राशी व्यक्तींचे कौटुंबिक खर्च वाढणार आहेत. अर्थात अगोदरपासूनच गुरुग्रह सुद्धा मकर राशी व्यक्तींच्या षष्ठ स्थानातून सहाव्या स्थानातून भ्रमण करत आहे. अर्थात हा सहाव्या स्थानातील गुरुग्रह मकर राशी व्यक्तींना विदेश भ्रमणासाठी अनुकूल परिणाम देणारा आहे. परंतु नोकरी व्यवसायामध्ये त्रास दगदग वाढवणारा हा षष्ठ स्थानातील गुरुग्रह मकर राशी व्यक्तींसाठी आहे. तसेच हा षष्ठ स्थानातील गुरुग्रह मकर राशी व्यक्तींच्या आरोग्याबाबत सुद्धा थोड्याफार प्रमाणात अशुभ परिणाम देणारा राहणार आहे. अर्थात या षष्ठ स्थानातील गुरुग्रहाच्या भ्रमणादरम्यान मकर राशी व्यक्तींनी आरोग्याची काळजी सुद्धा आपली घेणे आवश्यक आहे. अर्थात परिश्रमाने धनप्राप्ती करणारा सुद्धा हा गुरुग्रह मकर राशी व्यक्तींसाठी षष्ठ स्थानातील राहणार आहे. या ऑगस्ट 2025 या संपूर्ण महिन्याचा विचार करता या ऑगस्ट 2025 या महिन्याचा पूर्वार्ध अर्थात दिनांक 16 ऑगस्ट 2025 पर्यंतचा कालावधी मकर राशी व्यक्तींना मध्यम शुभफलदायी राहणार आहे व या महिन्याचा उत्तरार्ध अर्थात दिनांक 16 ऑगस्ट 2025 नंतरचा कालावधी मकर राशी व्यक्तींसाठी मध्यम अशुभ फले देणारा राहणार आहे. अर्थात या ऑगस्ट 2025 या महिन्यामध्ये मकर राशी व्यक्तींनी दिनांक 5, 6, 7 दिनांक 14, 15 व दिनांक 23, 24 ऑगस्ट 2025 या दिवशी मकर राशी व्यक्तींच्या चंद्रग्रह चतुर्थ, अष्टम व 12व्या स्थानातून भ्रमण करणार असल्यामुळे या दिवशी मकर राशी व्यक्तींची मानसिकता चांगली राहणार नाही. या दिवशी मकर राशी व्यक्तींनी आपली महत्त्वाची कामे टाळावीत. हे दिवस सोडून इतर सर्व दिवस या ऑगस्ट 2025 या महिन्यामध्ये मकर राशी व्यक्तींना मध्यम शुभफलदायी राहतील. अशाच प्रकारचे माझे व्हिडिओ आपणापुढे लवकरात लवकर येण्यासाठी आपण माझ्या या astro friend uddhav या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. तसेच आपणास ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र इत्यादी विषयांचे मार्गदर्शन हवे असल्यास, तसेच आपल्या जन्मकुंडलीचे आपल्याला अचूक विश्लेषण हवे असल्यास आपण मला माझ्या 9764891569 या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.